पॅटर्न, जो पॅटर्न आता ट्रेंडिंग पण आहे आणि ट्रेंडिंग म्हणण्यापेक्षा एक आता सध्याला वटपौर्णिमा पण आली आहे. वटपौर्णिमेसाठी खास करून सुंदर असा पॅटर्न आणलाय, ज्या पॅटर्नमध्ये सुरुस्की पण असणार आहे, काठपदर पण दिसणार आहे, विथ पार्टीवेअर पण साडी दिसणार आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, राणीताई हे असं काही सांगताय, तर पाहूया आपण सुंदर असा आणलेला पॅटर्न, किती सुंदर अशी साडी दिसणार आहे. ही साडी वेअर केल्यानंतर अगदी पार्टीवेअर पण दिसणार आहे. पहा छान अशी सुरुस्की आले, पदराला पहा किती सुंदर अशी सुरुस्की आली, अगदी लाईट वेट शेड आहे. मी पार्टीवेअर बोलले होते का म्हणून, तर साडीचा कलर एकदम लाईट वेट आलेला आहे पहा. आणि साडीला पहा किती छान लेस आलेली आहे, अगदी साडी मस्त अशी दिसत आहे. जवळून दाखवा, साडीचा कलर पाहून घ्या, अगदी सुंदर अशी साडी असणार आहे. लेस पण पहा किती मस्त आली आहे आणि एकदम लाईट वेट शेड आलेला आहे, पर्पल कलर. अवेलेबल कलर पण पाहून घ्यायचेत आपल्याला. आणि लेस इतकी सुंदर आली आहे, साडीचा मोह मला पण आवड आहे. असं होतंय फील की वेअर करून पाहायला पाहिजे होती साडी. पहा किती सुंदर साडी दिसते खोलल्यानंतर, अगदीच सॉफ्ट आहे साडी. साडीवर पूर्ण अशा वेली आल्यात, मस्त अशी साडी दिसते. पदर पण पहा किती अप्रतिम आलाय आणि ऑल वर्क वेली असणार आहेत. पण काठाला पहा किती छान अशी लेस आली आहे. तर ही साडी पण पहा, हा कलर पण अवेलेबल आहे, मस्त असा मेहंदी कलर अवेलेबल आहे. जेव्हा आपली साडी सेल होते, आपण इंस्टाला पण व्हिडिओ तुम्ही पाहत असताल, इंस्टाला पण आपले व्हिडिओ असतात, पण या खास करून आता पौर्णिमा आली आहे त्यासाठी माझ्या मैत्रिणींसाठी आपण हा माल मागवून घेतलाय. सुंदर अशा साड्या तयार करून घेतल्यात असं म्हणावं लागेल. पहा किती छान पिस्ता कलर आहे आणि डिझाईन पहा किती भारी, म्हणजे मस्तच दिसते, एकदम विरळ आहे, लेस पण सुंदर आहे, सुरुस्की आहे. हा पण पहा छान असा कलर, पिस्ता कलर अवेलेबल आहे. जवळून दाखवा कसं साडी दिसते. लेस एकदम फिनिशिंग मस्त आहे, साडीची लेस निघणार नाहीये. अगदी लाईट वेट साड्यांचे कलर आहेत पहा. सगळं झालं पण राणीताई तुम्ही प्राइस सांगितली नाहीये. तर साडीची प्राइस असणार आहे ओनली एकवीसशे रुपये. आणि तुम्ही जर व्हिडिओ बघून येत असाल आपल्या कडे खरेदीला तर साडीची प्राइस तुम्हाला डिस्काउंट करून भेटणार आहे. तर लवकरात लवकर यायचे खरेदीला. ही पण पहा पिंक कलर साडी अवेलेबल आहे. साडी पिंक कलर दाखवा जवळ.
हा पहा छान असा आकाशी कलर अवेलेबल आहे. एकदम व्यवस्थित साड्या पाहून घ्यायच्यात आणि साडी जर हवी असेल तुम्हाला ऑनलाईन पण भेटणार आहे. ऑनलाईन नंबर आपला असतोच, कॉन्टॅक्ट नंबर, तुम्ही साडी तिथून मागून घेऊ शकता. आपल्या साड्या अगदी खूप लांब लांब जातात, तर तुम्ही सुद्धा बुक करायला काही हरकत नाहीये. साडी तुम्हाला घरपोच भेटून जाते, कसलाही प्रॉब्लेम येत नाही. तर साडीला पहा ऑल वर्क वेली आहे आणि सध्याला फॅशन जी चालू आहे वेली साडीचीच फॅशन चालू आहे. सुंदर असा कलर आहे पहा, आकाशी कलर आणि पेट्रोल ब्ल्यू पण कॉम्बिनेशन आहे. लेस अगदी डार्क आली आहे, पेट्रोल ब्ल्यू चे लेस आलेले आहे या साडीला. खूप सुंदर साडी आहे, अगदी लाईट वेट आहे, साडीला अजिबात वेट नाहीये. आणि घडी पण पहा किती छान घडी येते, फास्ट मध्ये घातली तरी घडी येते. तर आपल्याला पाहिजे छान अशी साडी. पहा किती सुंदर पॅटर्न आणलाय आपण, एकदम सुंदर कांजीवर ब्रॉकेटचा पीस आहे, अगदी शालू टाईप साडी आहे. साडी वेअर केल्यानंतर अगदी सुंदरच दिसणार आहे. कट बॉर्डर आले, ऑल ओव्हर सुंदर असा सुरुस्की आलाय, डायमंड आले, सुरुस्की पेक्षा डायमंडचे कडे आलेत. छान अशी साडी दिसणार आहे. जाऊन दाखवा सर. पहा साडी काय सुंदर दिसते, वेअर केल्यावर अगदीच मस्त दिसणार आहे. पहा साडी, पदर पाहायचा आहे आपल्याला साडीचा आणि साडीची कॉस्ट असणार आहे. पदर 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 हा तसंच आहे, सेम आहे पदर, काही फरक नाहीये. तर साडीची कॉस्ट असणार आहे साडेतीन हजार रुपये. तर ज्यांना कोणाला साडी हवी असेल पटकन कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि हे जे लिमिटेड कलर आहेत आपल्याकडे, एकदम हेवी असल्यामुळे आपण सुद्धा लिमिटेड माल आणलेला आहे या साडीचा. तर हा पहा गोल्ड कलर, एकदम सुंदर असा गोल्ड कलर आहे आणि कट बॉर्डर आहे. साडी एकदम सुंदर दिसणार आहे. साडीची प्राइस नवरी सुद्धा वेअर करू शकते. आम्ही ह्याच्यातला कमीत कमी दहा ते वीस पीस, दहा दहा पीस मागवले होते है ना, त्यातले आमचे पाच पीस सेल झालेत. आणि एकदम नवरींनी सुद्धा, नवरी मुलींनी सुद्धा साडी नेली एंट्री लुक साठी. तर तुम्ही पण लवकरात लवकर बुकिंग करून घ्यायची साडीची. छान अशी साडी आहे पहा, गोल्डन कलर, अगदी छान पिंक कलरचं कॉम्बिनेशन आलंय. साडी अगदी सुपर्ब दिसणार आहे पहा. तुम्ही म्हणता राणीताई सगळ्या साड्या हेवीच आणल्यात की काय? साड्या हेवी आणल्यात आपण, पण ज्या त्या लेडीजची आपापली हौस असती त्याप्रमाणे ते खरेदी करू शकतात. तर ह्या साडीची प्राइस असणार आहे ओनली सोळाशे रुपये. छान अशी साडी असणार आहे. साडीचा कपडा, साडीचा कपडा एकदम सिल्क असणार आहे. आणि तुम्ही काठ पण पहा, अगदी छान आलेले आहेत. कोयरी डिझाईन असणार आहे, सेल्फ साडी आहे, म्हणजे सेल्फ तिची ती लाईट वेट साडी आहे. पहा किती सुंदर दिसते.
ह्या साड्यांचा व्हिडिओ काढूस तर साडी सेल झाली, त्याच्यामुळे मी अगदीच मोजकेच कलर दाखवून घेते. ही पण पहा वांगी कलर, सगळ्यांचा फेवरेट वांगी कलर, हा पण कलर अवेलेबल आहे. लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करायचा, साडी मिळवायची आहे. आणि अगदी कमी बजेटची साडी आणली आपण. ही साडी पहा तुम्हाला फक्त भेटणार आहे आठशे नव्याण्णव रुपयामध्ये. छान असे आठ कलर या साडीमध्ये असणार आहे. ऑल वर्क डोला टाईप डिझाईन आलेली आहे साडीची. काठ पण पहा किती सोबर, किती सुंदर काठ आलेत. अगदी डार्क कलर आहेत पण वेली एकदम सुंदर आहे साडीची. छान अशी वेली साडी पण बोलता येईल. खूप सारं कलेक्शन आहे आपल्या जान्हवी साडी सेंटरमध्ये. तुम्ही व्हिडिओ बघून आले ना, अगदी म्हटले आम्हाला खरेदी साडी अमकी हवे तरी भेटून जाणार आहे. पहा किती सुंदर साडी आहे, रेड कलर. तसंच आपण खूप सारा स्टॉक अवेलेबल केलाय. अगदी तुम्हाला साडी पहा, ही साडी तुम्हाला देणे घेण्यासाठी, तुम्ही स्वतः वेअर करण्यासाठी अगदी फायद्याची साडी पहा. ह्या साडीची प्राइस फक्त आपण ठेवलेली आहे तीनशे पन्नास रुपये. खूप सुंदर साडी आहे. अशीच तुम्हाला साडी कुठंच भेटणार नाहीये इतक्या कमी प्राइसला. आणि सगळ्यात ट्रेंडिंग चाललेली भगवतीची साडी पहा. खूप छान असा सिल्क कपडा असणार आहे, जुमीची साडी असणार आहे. हिच्यात सुद्धा तुम्हाला जो मागता तो कलर भेटणार आहे. अगदी ट्रेंडिंगचा कलर गोल्डन, ज्याची त्याची हाऊस असते, ज्याचं त्याचं कलर घेण्याची एक चॉईस असते, तर ह्याच्यात पण तुम्हाला ऑल कलर भेटून जाणार आहेत. तर जान्हवी साडी सेंटरला लवकरात लवकर व्हिजिटला करायला यायचंय.